मोठी मोठी सुपात चार पंत्या, agarbatti, श्रीगंध, थोडीशी केवडा, कुंकू आणि साडी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 सगळ्या ताईंनी जप करायचा आहे माता लक्ष्मीचा. जसं की बऱ्याच ताईंना खूप आर्थिक प्रॉब्लेम आहे, जसं की त्यांच्यावरती खूप मोठा कर्जाचा डोंगर आहे किंवा आर्थिक आवक येण्याचे पूर्णपणे त्यांचे मार्ग बंद आहेत. अशा ताईंनी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. थोड्याच वेळामध्ये माता लक्ष्मीची सेवा मी कशी केली, मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा काय करते, हा व्हिडिओ एक तासाभरामध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. प्रत्येकाने ही सेवा करायची आहे आणि स्वतः अनुभव आणि प्रचिती सांगायची आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ कालिंदीताई, पूजाताई, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, खूप छान अशी माता लक्ष्मीची प्रभावी सेवा मी सांगितलेली आहे. मी प्रत्येकच वेळेस तुमच्यासाठी मी जी सेवा करते, ज्या सेवेचे मला अनुभव असतात, ती सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन यायचा नेहमी प्रयत्न करते. म्हणजे जसं की वेळ नाहीये, पण वेळात वेळ काढून सुद्धा तुम्हाला ही सेवा मला सांगावीशी वाटते. कारण कसं आहे की प्रत्येकजणच काही ना काहीतरी गोष्टींनी खूप त्रस्त आहे. जसं की आपण फ्लॅट घेतो, गाडी घेतो, खूप काही गोष्टी करतो आणि कर्जाचा डोंगर वाढत जातो. जसं की आज घर घेतलं, उद्या गाडी घेतली, परवा काय, मग काय होतं, एक कर्ज फेडण्यासाठी आपण पुन्हा पुन्हा कर्ज काढत राहतो आणि कर्जाचे जे डबरे असतात ते भरत राहतात आणि कधी कधी क्रेडिट कार्ड सुद्धा आपण मारत असतो. मग अशा वेळी काय होतं, खूप मोठं कर्ज आपल्यावरती होतं आणि ह्या कर्जातून मुक्तता कशी व्हावी ह्यासाठी आपण खूप परेशान असतो. म्हणजे कसं आहे की आज खूप छान घर घेतलं, आज एक लाख रुपयाची सॅलरी आहे, पण काही कालांतरानंतर कंपनी ब्रेक सुद्धा देते. अशा अवस्थेमध्ये मग काय करावं आम्ही असं सुचत नाही. त्यामुळं जो आपण जी गृहिणी आहे घरची, आपले जसं की मिस्टर काम करतायत, जॉबला आहेत, कोणाचे मिस्टर व्यवसाय करतात, बिझनेस करतात, त्या गृहिणींनी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय, जसं की आपल्याकडे सगळे चांदीचे रत्न पण मिळतात, गोमती चक्रही मिळतं, कवड्या. जर तुम्हाला काहीच घेणं शक्य नाहीये किंवा परिस्थिती नाहीये तर अशा वेळी तुम्ही फक्त महालक्ष्मीचा फोटो घ्या, फोटो समोर महालक्ष्मीला agarbatti लावा, एक तुपाचा दिवा लावा आणि महालक्ष्मीची मंत्र पुष्पांजली एकशे आठ वेळा करता करता महालक्ष्मीचा मंत्र म्हणा. कारण बघा, बऱ्याचदा मी महालक्ष्मीचा मंत्र खूपदा म्हणते, तो सिद्ध झालेला असतो आणि जेव्हा जेव्हा माता लक्ष्मी आपली सेवा स्वीकारायला येते तेव्हा तेव्हा फुल वगैरे देऊन तुम्हाला प्रचिती देते की मी तुझी सेवा स्वीकारायला आली आहे किंवा मी बसलेली आहे. तर अशी महालक्ष्मीची खूप छान आणि प्रभावी सेवा आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम आहे, पण धनाची देवता लक्ष्मी माता आहे, पण त्यांची सेवाच आम्ही करत नाही. तर मग तुम्हाला आर्थिक लाभ कसा काय होईल बरं? आर्थिक लाभ होण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करणं गरजेचं आहे. तुम्ही लक्ष्मी अष्टक म्हणा, लक्ष्मी मातेचं श्रीसूक्त म्हणा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा, म्हणजे तुम्ही काहीही म्हणा, फक्त मनाने आणि श्रद्धेने करा, लक्ष्मी माता नक्की प्रसन्न होईल. पण एका शुक्रवारी एका मंगळवारी सेवा करून लक्ष्मी माता प्रसन्न होत नाही. तुम्हाला ही सेवा चाळीस दिवस करायची आहे. जसं की शंभर टक्के जर आपला प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्क्यामधले वीस तीस टक्के प्रॉब्लेम चाळीस दिवसामध्ये कव्हर होतो. तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. जसं की आता थोड्याच वेळात एका तासामध्येच आपला तो व्हिडिओ अपलोड होतो की मी सेवा काय केली. तर ह्या सेवेने बघा माझी सुद्धा आर्थिक प्रगती होतीये, आर्थिक आवक वाढतीये किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. कारण ह्या सेवा आपण कसं असतं की प्रत्येक पैसा कमवण्यासाठी कसं वेळ देतो, चोवीस तास काम करतो, कष्ट करतो, तसं आपल्या कष्टाला यश देण्यासाठी आपण माता लक्ष्मी स्वामी माऊलींची सेवा सुद्धा करणं गरजेचं आहे. तर आपण माता लक्ष्मीसाठी शुक्रवारी आणि मंगळवारी एक तास प्रत्येकाने द्यायचा आहे आणि न चुकता तुपाचा दिवा हा लावायचाच आहे प्रत्येकाने. तर चला सगळ्यांसोबत आजची मंत्रपुष्पांजली श्री स्वामी समर्थ भक्तिताई. तर भक्तिताई जॉबवरती असतील ना, तुम्हाला मी जॉईन करणार होते कारण तुम्हाला सेवा करायला खूप आवडतं. तर बघा भक्तिताई, तुम्ही अनुभव सांगा की मंत्रपुष्पांजली किंवा जास्तीत जास्त मंत्रस्तोत्र म्हटल्याने ते मंत्र सिद्ध होतात आणि साक्षात भगवंत आपली सेवा स्वीकारायला येतो ह्याची प्रचिती अनेकदा आलेली आहे.
तुम्हाला सुद्धा प्रचिती येईलच. तर चला आपण मंत्रपुष्पांजली करणार आहे आता. तर स्वामींनी फुल टाकलं बघा. जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मंत्रपुष्पांजली करायची आहे. तुमचे सुद्धा सगळ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सुटावे. स्वामी, आई महालक्ष्मी सगळ्यांकडून आम्ही ही सामुदायिक मंत्रपुष्पांजली करत आहे. जे काही दादा आहे, ज्या काही ताई आहेत त्यांना कर्जमुक्त आणि संकटमुक्त करा. असं खूप मला स्वामी सेवेतनं खूप अशा गोष्टी ऐकायला मिळतात की खूप कर्ज आहे आणि प्रत्येकजण आत्महत्येचा आज विचार करतोय. अशी खूप असंख्य उदाहरणं आहेत. तर तुम्हाला हेच सांगायचं आहे मला की तुम्ही सेवा करा. तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घ्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी असायला पाहिजे, पण तुमच्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या गोष्टी घेऊन सुद्धा तुम्ही ही माता लक्ष्मीची सेवा पूर्ण करू शकता. आणि सो साधी सोपी सेवा आहे की मंत्र उपचाराला खूप महत्त्व असतं. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणा आणि सेवा चालू करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्यांनी लाईव्हचं स्टेटस ठेवायचं आहे. जास्तीत जास्त ताईंना जॉईन करून घ्या. सगळ्यांनी लाईव्ह जो आहे आपला तो स्टेटसला ठेवा, शेअर करा. जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आपण महालक्ष्मी देवीच्या शुक्रवार आहे, प्रत्येकाची इच्छा आणि प्रत्येकाची चांगली स्वप्न पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर जास्तीत जास्त मोठ तुमचा सगळ्यांचा एकशे आठ वेळा तरी मंत्र झाला पाहिजे असं टायपिंग करा. भक्तिताई शेअर करा, कालिंदीताई शेअर करा. अन्न हेच पूर्ण ब्रह्म. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. महालक्ष्मी देवी ही मंत्रपुष्पांजली भक्तिताईकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ही मंत्रपुष्पांजली कालिंदीताईकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ही मंत्रपुष्पांजली पूजाताईंकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही महालक्ष्मी प्रशांत दादांकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही मंत्रपुष्पांजली अन्न हेच पूर्ण ब्रह्म, ताईंचं नाव माहीत नाही त्यांच्याकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही मंत्रपुष्पांजली सारिकाताईंकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही मंत्रपुष्पांजली आदर्श दादाकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही मंत्रपुष्पांजली महादेव घाडगे दादाकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही मंत्रपुष्पांजली सुरेश दादांकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ही मंत्रपुष्पांजली दीपक आहेरे दादांकडून. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 अपेक्षाताईंकडून ही मंत्रपुष्पांजली. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री लक्ष्मी महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री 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 महालक्ष्मी देव्यै नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई तुळजाभवानी माता की जय. जगदंब जगदंब आई. छोटा कुंचन ताई नाही मिळत, कारण कसं आहे की तेवढी सेवा होण्यासाठी तेवढा मोठा कुंचन लागतो, कारण छोटा कुंचन अवेलेबल नाही आहे, एकच साईज आहे, कारण त्याच्यामध्ये सगळं साहित्य आणि रत्न बसतात. थोड्याच वेळामध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होत आहे, प्रत्येकाने बघा. मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ. कारण छोटा जो कुंचन आहे त्याच्यामध्ये कोणतीच सेवा होत नाही.
ते व्हॉट्सअप तुमच्याकडे नंबर असेल ना, व्हॉट्सअपला मेसेज करा. लाईव्ह लाईव्हला कोणीही मेसेज करत नका जाऊ, कारण लाईव्हला फक्त सेवा होते, तर सेवाच तुम्ही करत जा. तुम्हाला जे काय हवं असेल ते व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला मिळेल. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. छान अशी माता लक्ष्मीची सेवा केलेली आहे. थोड्याच वेळामध्ये अपलोड व्हिडिओ व्हिडिओ आपला अपलोड होतोय चॅनलवरती, सगळ्यांनी बघा आणि तशी सेवा करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
स्वामी.
हां.